अकोली जहागीर गावात आज संतापाचा ज्वालामुखी फुटला. शाळेच्या आवारात मुलांचा टाहो, पालकांचा आक्रोश आणि ग्रामस्थांचा रोष दणाणला. गावातील सहाय्यक शिक्षक राणी दिगंबर ढोले आणि हरिराज ज्ञानदेव पंगरे यांच्या अचानक झालेल्या बदलीच्या निर्णयामुळे ग्रामस्थांमध्ये संताप उसळला. या दोन्ही शिक्षकांनी अथक परिश्रम घेतले, शाळेची पटसंख्या वाढविली, इंग्रजीसह सर्व विषयांमध्ये विद्यार्थ्यांना प्रगतीकडे नेले. खाजगी शाळेकडे जाणारा ओघ थांबविला, पण शासनाने चालू सत्रातच त्यांना कार्यमुक्त करण्याचा निर्णय घेतला आणि गावकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली.
जे असे म्हणणे आहे की जर समजा हे शिक्षक पूर्ण सत्र होईपर्यंत जर थांबले नाही तर आम्ही आमचे पोरं कॉन्व्हेंटमध्ये पाठवणार आहे. शासनाचे धोरणच असं चुकीचं आहे की त्यांनाच जिल्हा परिषद शाळा बंद पाडायच्या आहेत. त्याच्यामुळे हे चुकीचे धोरणं शासन राबवत आहे. त्यांना जिल्हा परिषद शाळा बंद पाडण्यासाठी ते मधातून सत्र न संपता बदल्या करत आहेत आणि नवीन नवीन शिक्षक इथं पाठवत आहेत.
ग्रामस्थांचा थेट इशारा आहे की गुरुजींना मध्येच काढू देणार नाही. जर नेला तर शाळेवर कुलूप लावले जाईल. गुरुजी गेले तर आमच्या मुलांचं भविष्य धोक्यात येईल. पालकांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या दारात मोर्चा काढत घोषणा दिल्या, गुरुजी नाही तर शाळाच नाही. लहान मुलांचा टाहो पाहून ग्रामस्थांच्या डोळ्यात पाणी आले. मुलांनी रडत विनवणी केली की गुरुजींना जाऊ देऊ नका, आमचा अभ्यास कोसळेल. ग्रामस्थांनी स्पष्ट इशारा दिला आहे की बदली रद्द करून शिक्षक शैक्षणिक वर्ष संपेपर्यंत ठेवावेत, अन्यथा गाव शाळा बहिष्कृत करेल आणि सर्व जबाबदारी प्रशासनाची असेल. अकोली जहागीरमध्ये आता एकच गजर घुमतो आहे, गुरुजी नाही तर शाळाच नाही.
माझं नाव मनस्वी. मी या शाळेतली विद्यार्थिनी. माझं पूर्ण नाव मनस्वी अमोल लाहोरे. माझ्या टीचर राणी टीचर आज यांची बदली होणार आहे, हे आम्हाला थांबवायची आहे, कारण माझ्या टीचर आमच्यासाठी सर्व काही आहेत. आमचं चालू सत्र हे पूर्ण झालेलं नाही, म्हणून आम्हाला आमच्या टीचर वापस पाहिजे. जर आम्हाला मिळाल्या नाहीत तर आम्ही हे शाळा सोडून दुसऱ्या शाळेत जाऊ.
येथील अकोली जहागीर येथील आमची माध्यमिक शाळा इथं जे शिक्षकांची बदली झालेली आहे ती बदली आम्हाला कोणाच पॅरेंट्स लोकांना मान्य नाही आहे. ती बदली घ्यायची जर असेल तर तुम्ही उन्हाळ्यात घ्या किंवा जेव्हा सत्र संपेल तेव्हा घ्या. याच्यानंतर कारण की मुलांची जे तुम्ही आणलेलं आहे की पहिलीपासून चौथीपर्यंत की शिक्षकांचं आणि मुलांचं बॉन्डिंग एकत्र आलं पाहिजे, याच्यासाठी तुम्ही हा निर्णय घेतलेला आहे की पहिलीपासून चौथीपर्यंत एकच शिक्षक राहील. तर मग आता का तुम्ही ह्या बदल्या बदलवत आहे? त्यांचं सत्र पूर्ण होऊ द्या आणि त्याच्यानंतरच तुम्ही त्यांचा जो काही तुम्हाला कारवाई करायची आहे ते कारवाई करा, अशी आमची गावकऱ्यांची कळकळीची विनंती आहे.